नमस्कार मंडळी, मराठीमधील सर्वात लोकप्रिय मालिका होणार सून मी या घरची या मालिकेने अक्षरशः प्रेक्षकांना वेड लावले होते. या मालिकेतील श्री आणि जान्हवी या जोडीला विशेष पसंती मिळत होती. याच मालिकेतून शशांक केतकर आणि तेजश्री प्रधान घराघरात जाऊन पोहोचले. तेजश्रीचा काहीही हा श्री या डायलॉगने तर सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातला होता. दोघांच्या जोडीला प्रेक्षकांची विशेष पसंती मिळत होती. त्यामुळे या जोडीने खऱ्या आयुष्यात पण जीवनसाथी व्हावे असं प्रेक्षकांना खूप वाटत होतं आणि योगायोग म्हणजे ते खऱ्या आयुष्यातही एकमेकांच्या प्रेमात पडले. तेजश्रीचा साखरपुडा इंजिनियर असलेल्या राहुल डोंगरे यांच्याशी ठरला होता. दरम्यान तेजश्री आणि शशांक यांचं प्रेम प्रकरण घरच्यांना समजल्यावर त्यांनी तो साखरपुडा मोडला. तेजश्री आणि शशांकने नंतर लग्नगाठ बांधली. पण त्यांचं हे लग्न फार काळ टिकलं नाही. त्यांच्या नात्यात दुरावा आला की ते मालिकेच्या सेटवर देखील एकमेकांशी बोलत नव्हते. मालिकेतील इतर कलाकारांनी त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला. पण शशांकने कोर्टात घटस्फोटाचा अर्ज दाखल केला होता. शशांकने या अर्जात असं लिहिलं होतं की, तेजश्रीकडून मला व माझ्या कुटुंबाला अपमानास्पद वागणूक मिळत आहे. ती नेहमी आम्हाला कमी लेखून मानसिक छळ करते. असे प्रकार वारंवार होत असल्याने मी घटस्फोट घेत आहे. घटस्फोटानंतर मालिका देखील लवकरच संपवली. त्यानंतर काही दिवसांनी शशांकने आपली बालमैत्रीण प्रियंका हिच्याशी दुसरे लग्न केले. पण तेजश्री अजूनही सिंगल आहे. मात्र आपल्या घटस्फोटाबद्दल या दोघांनीही अद्यापही उघड प्रतिक्रिया दिल्या नाहीत. तर मंडळी, तुम्हाला श्री आणि जान्हवीची जोडी आवडत होते का हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा.